शाहुवाडी जनआक्रोश मोर्चा, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका हा आक्रोश आहे. वनविभागाला गंभीर इशारा, मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा निर्धार. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका हे आंदोलन नव्हे तर शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून वनविभागाला हा गंभीर इशारा देत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, असे प्रतिपादन जन आक्रोश आंदोलनाचे नेते आणि मराठा ठोक मोर्चाचे संस्थापक आबासाहेब पाटील यांनी आज शाहुवाडी तहसील कार्यालयासमोरील वनविभाग विरोधात काढण्यात आलेल्या शेतकरी जन आक्रोश आंदोलनात केले आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी आता या आर या पारची लढाई होणार असून वनविभागाची दादागिरी सहन केली जाणार नाही. नाहक शेतकऱ्यांना वनविभागाने त्रास देऊ नये, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा इशारा आबासाहेब पाटील यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा अंदाज सरकारला येणार नाही, असंही ते म्हणाले आहेत. यावेळी आंदोलकांनी विविध मागण्यांसाठी आवाज उठवला आहे. मराठवाडा विदर्भाप्रमाणे तालुक्यातील डोंगरी आणि जंगल व्याप्त असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हंगामी पिकांना 1 रुपयाप्रमाणे पीक विमा देण्यात यावा, मागेल त्याला सातबाराप्रमाणे तार कंपाऊंड योजना लागू करावी, वनविभागाने बेकायदेशीरपणे संपादित केलेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत कराव्यात, वनखात्याच्या लगत असणाऱ्या जमिनीची फेरमोजणी करावी, कंपाऊंड आणि बुरुज उभे करतेवेळी शेतकऱ्यांच्या सहमतीने करावेत, या प्रमुख मागण्या आंदोलनात करण्यात आल्या आणि सकाळपासून तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी या आंदोलनात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या भावना आबासाहेब पाटील यांच्यासमोर मांडल्या, ज्यामुळे वातावरण अधिकच भावनिक झालं होतं. या आंदोलनात विजय देसाई, दत्ता वारकरी, सुरेखा पारळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, शेतकऱ्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकला आणि यावेळी शिवाजी भोसले, किरण पाटील, शंकर चावरे, सागर चावरे, सूर्यकांत पाटील, लक्ष्मण पाटील, प्रमोद पवार, संजय पारळे, विलास पाटील यांच्यासह तालुक्यातील असंख्य शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शाहूवाडीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्यावर वारंवार जो अन्याय होतोय, जो रानडुकरांनी धुमाकूळ घातलेला आहे, शेतकऱ्यांचे पिकं उद्ध्वस्त केली जातात, त्याचप्रमाणे रानगव्यांच्याकडून पिकांचं नुकसान होत आहे आणि याच्यावरती कुठेही सरकार आणि शासन गंभीरतेने घेत नाही. आणि यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचं एक जन आक्रोश आंदोलन आम्ही शाहूवाडी तहसील.
Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.